की शेणखताचा खुराक आपल्याला तिथं बनवणं गरजेचं आहे. आपण कशा पद्धतीनं तिथं बनवू शकतो? एक ट्रॉली शेणखतापासून तुम्ही चार पाच ट्रॉल्या शेणखत कशा पद्धतीनं तुम्हाला बनवणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये जर आपण काही बॅक पॉवरफुल स्लरी पाणी आहे तर ते बुडापर्यंत जाईल. कुजण्यासाठी बॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला ऍड करणं, तर याच्यामध्ये जे काही शेणखत कुजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बॅक्टेरिया पाहायला मिळतात. हे जास्तीत जास्त येण्यापाठीमागचं कारण म्हणजे जी जैविक स्लरी आहे तर ती इथं तयार झालेली आहे. दोनशे लिटर पाण्याने तिथं पूर्ण भिजलेलं पाहायला मिळणार नाही. तिथं पाणी मारून घ्यायचं आहे. उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरियाचा काउंट तिथं जास्तीत जास्त वाढलेला पाहायला मिळेल या शेणखतामध्ये. या शेणखताचा जर वापर केला तर जबरदस्त फायदा तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता जो काही शेणखताचा बेड आपण इथं तयार केलेला आहे, हे बऱ्यापैकी एक ट्रॉली शेणखत आपण इथं लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपले जे अमोल पाटील सर आहेत तर ते नेहमी लाईव्हमध्ये सांगत असतात की शेणखताचा खुराक आपल्याला तिथं बनवणं गरजेचं आहे. नेमकं शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी कमेंट करत असतात की बाबा शेणखताचा खुराक आपण कशा पद्धतीनं तिथं बनवू शकतो. मित्रांनो, हे जे काही शेणखत असतं तर पूर्णपणे आपल्या कोणत्याही पिकासाठी तिथं जास्तीत जास्त फायदेशीर ठरलेलं असतं. मित्रांनो, शेणखताचा खुराक आपण जर प्रॉपर पद्धतीनं तिथं जर बनवला तर निश्चितच आपल्या जे काही शेणखताची ताकद आहे तर ती आपल्याला तिथं जास्तीत जास्त वाढलेली पाहायला मिळू शकते. एक ट्रॉली शेणखतापासून तुम्ही चार पाच ट्रॉल्या शेणखत कशा पद्धतीनं तुम्हाला बनवणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु जबरदस्त माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इथं भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेणखताला आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं कुजवणं गरजेचं राहतं. शेणखतामध्ये जर आपण काही बॅक्टेरियाचा तिथं जर वापर केला तर निश्चितच आपल्या शेणखताची जी काही ताकद आहे, जी काही पॉवर आहे तर ती कुजल्यानंतर तिथं चांगल्या प्रकारे झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेणखताला कुजवण्यासाठी एक जबरदस्त पॉवरफुल स्लरी मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेणखताचा जो बेड आहे तर तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता, हे एक ट्रॉली शेणखत आहे. एक ट्रॉली म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला जे काही अडीच ते तीन टनापर्यंत जे काही शेणखत आहे तर ते आपल्याला एका ट्रॉलीमध्ये तिथं बसलेलं पाहायला मिळतं. प्रॉपर अशा प्रकारे बेड तयार करून घ्यायचा आहे. आता हा जो काही बेड आहे तर तुम्ही वरती पाहू शकता, हा सेरिकल्चरचा युनिट होता. सध्या सेरिकल्चर यांचं शेतकऱ्याचं आपलं बंद आहे, त्याच्यामुळे शेर सेरिकल्चरचं जे काही रेशीम उद्योगाचं जे शेड आहे तर त्या शेडमध्ये हे जे शेणखत आहे, सांगण्याचा उद्देश काय मित्रांनो, आपल्याला एखाद्या झाडाच्या सावलीमध्ये आपल्याला हा जो काही बेड आहे तर एक दोन महिन्यासाठी तिथं तयार करून ठेवायचा आहे. मित्रांनो, जी स्लरी आहे तर ती स्लरी बनवण्यापूर्वी आपल्याला बेडवरती प्रॉपर बेड तयार झाल्यानंतर त्या शेणखतावरती पाणी टाकणं गरजेचं आहे. जे पाणी आहे तर ते बुडापर्यंत जाईल या हिशोबाने आपल्याला तिथं पाण्याचा वापर करायचा आहे. आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला अतिशय थोडक्यात इथं समजून सांगतो, नेमकं स्लरी कशी बनवायची.
तर शेतकरी मित्रांनो, ते जे काही शेणखत मी तुम्हाला दाखवलंय तर ते प्रॉपर कुजण्यासाठी, त्याच्यामध्ये बॅक्टेरियल ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला ॲड करणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे जीवाणू असतात तर त्याची आपल्याला स्लरी बनवून त्या शेणखतावरती जर टाकली तर निश्चितच आपलं जे काही शेणखत आहे तर ते प्रॉपर तिथं कुजलेल्या अवस्थेत आपल्याला भविष्यात एखाद्या महिन्यामध्ये तिथं झालेलं पाहायला मिळेल. प्रॉपर जे काही शेणखताचं डिकम्पोजिशन कुजण्याची जी प्रक्रिया आहे तर तिला जास्तीत जास्त चालना मिळण्यासाठी मी तुम्हाला इथं स्लरी तयार करून दाखवणार आहे. मित्रांनो, स्लरी तयार करताना नेमकं काय काय तुम्हाला घ्यायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एन पी के कन्सोर्शिया घ्यायचं आहे, एन पी के कन्सो एक लिटर घ्यायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जे काही डिकम्पोजर आहे, आता हे जे एन पी के कन्सो आहे तर याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश याचं विघटन करणाऱ्या करोडो बॅक्टेरिया आपल्याला तिथं पाहायला मिळतात. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो हे जे काही डिकम्पो आहे तर याच्यामध्ये जे काही शेणखत कुजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये बॅक्टेरिया पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता आपण घेतलेला आहे व्हामिझोन, ज्याच्यामध्ये मायकोरायझाच्या स्पेसिस पाहायला मिळतात. मित्रांनो, मायकोरायझामुळे आपल्या पिकाला जास्तीत जास्त फायदा तिथं झालेला पाहायला मिळणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण घेतलेला आहे ट्रायकोगार्ड, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही आपल्याला बेनिफिशियल बुरशी तिथं पाहायला मिळते. आपल्या पिकाला तिथं जास्तीत जास्त फायदा करून देणारी, आपल्या पिकासाठी फायद्याची जी बुरशी आहे ट्रायकोगार्डमध्ये तिथं पाहायला मिळते. आणि त्याच्यासोबत अजून आपण एक काम केलेलं आहे तर ते म्हणजे हे जे काही बॅक्टेरियाचा काउंट जास्तीत जास्त फास्ट मल्टिप्लाय होण्यासाठी आपण इथं तुम्ही पाहू शकता लाईव्हमध्ये जो काळा गूळ आहे तर तो काळा गूळ घेतलेला आहे. मित्रांनो, आपण याच्यासोबतच दोनशे लिटर पाण्याची टाकी घेतलेली आहे. दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला हे जे पूर्ण जे द्रावण आहे तर ते मी इथं तुम्हाला सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन किलो आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे, एक किलो आपल्याला ट्रायकोगार्ड घ्यायचा आहे, शंभर ग्रॅम आपल्याला व्हामिझोन घ्यायचा आहे, एक लिटर एन पी के कन्सो घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला डिकम्पोज जे आहे तर ते आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे. आता हे पूर्ण जे औषधं आहेत मित्रांनो किंवा हे ज्या पूर्ण बॅक्टेरिया आहेत तर आपल्याला दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये तिथं तशाच्या तशा सोडून द्यायच्या. आता आपण इथं डिकम्पो टाकत आहोत मित्रांनो. हे पूर्ण औषधं आपल्याला याच्यामध्ये सोडून झाल्यानंतर आपल्याला एखाद्या काठीच्या साहाय्याने हे जे द्रावण आहे तर आपल्याला तिथं हलवून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला हे जे द्रावण आपण तयार करत आहोत दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये तर हे पूर्ण तिथं हलवून घ्यायचं आहे. याचा आपल्याला चोवीस तासासाठी एखाद्या झाडाच्या सावलीखाली किंवा आता तुम्ही इथं पाहू शकता हे जे शेड आहे बनवलेलं तर शेडमध्ये आपण इथं ठेवलेलं आहे. तर पूर्ण आपल्याला गूळ वगैरे टाकून झाल्यानंतर हे द्रावण सकाळ संध्याकाळ आपल्याला प्रॉपर हलवायचं आहे. चोवीस तास किंवा जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासासाठी शेतकरी मित्रांनो हे जे द्रावण आहे तर हे आपल्याला तयार करायचं आहे. आता आपण चोवीस तासानंतर इथं भेट देऊया. हे जे द्रावण आहे, ही जी स्लरी आहे तर आपल्याला शेणखतावरती कशा पद्धतीनं तिथं टाकणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ही जी स्लरी आहे तर ही शेडमध्ये ठेवली होती. आता बऱ्यापैकी चोवीस घंटे होऊन गेले, तीस पस्तीस घंट्याच्या आसपास या स्लरीला तिथं वेळ गेलेला आहे. आपण आपले जे इथले शेतकरी होते तर दादांनी सकाळ संध्याकाळी या स्लरीला इथं हलवत ठेवलेलं होतं. आता तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता ही स्लरी कशा प्रकारे इथं तयार झालेली आहे. पूर्णपणे जो फेस आहे तर या स्लरीवरती तिथं आलेला आहे. मित्रांनो, हे जो फेस जास्तीत जास्त येण्यापाठीमागचं कारण म्हणजे जे बॅक्टेरिया आहेत तर ते आपल्याला तिथं जास्तीत जास्त मल्टिप्लाय तिथं झालेल्या पाहायला मिळतात. जास्तीत जास्त मल्टिप्लिकेशन त्या बॅक्टेरियाचं, ज्याच्यामध्ये आपण एन पी के कन्सोर्शिया एक लिटर वापरलं होतं, ट्रायकोगार्ड एक किलो, त्याच्यासोबत डिकम्पोज म्हणजे शेणखत कुजण्यासाठी असलेल्या बॅक्टेरिया डिकम्पोमध्ये असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात, तर डिकम्पो एक लिटर आणि व्हॅमिझोन आपण शंभर ग्रॅम वापरलं होतं, त्याच्यामध्ये मायक्रोरायझ आहेत. चला तर मित्रांनो, आता ही जी स्लरी आहे आता प्रॉपर आपल्याला इथं ढवळून घेणं गरजेचं आहे. पूर्ण जी स्लरी आहे तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जी जैविक स्लरी आहे तर ती इथं तयार झालेली आहे. आता ही स्लरी आपल्याला आपल्या शेणखतावरती टाकायची मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्हाला मी अगोदर सुरुवातीला बेड दाखवला होता तर या बेडवरती आपल्याला ही जी दोनशे लिटर पाणी आपण जी स्लरी बनवलेली तर ती एक ट्रॉली शेणखतासाठी ही जी दोनशे लिटर पाण्याची स्लरी आहे तर ती आपल्याला आपल्या शेणखतावरती शिंपडायची आहे. तर तुम्ही पूर्ण शेणखताचा जो बेड आहे तर तो प्रॉपर तिथं कव्हर होईल या पद्धतीने आपल्याला ही जी स्लरी आहे तर ही आपल्याला आपल्या शेणखतावरती टाकायची आहे मित्रांनो. आता विषय काय होईल, हे जे दो एक ट्रॉली शेणखत आहे तर एक ट्रॉली शेणखत आपल्याला दोनशे लिटर पाण्याने तिथं पूर्ण भिजलेलं पाहायला मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फक्त वरच्या पोर्शन पूर्ण जो कव्हरेज आपल्याला कशा प्रकारे भेटेल, पूर्ण जे शेणखतावरती आपल्याला हे जे पाणी आहे स्लरी आहे दोनशे दोनशे लिटर पाण्याची तर ती अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, प्रॉपर पूर्ण बुडापर्यंत किंवा जो बेड आहे तर तो जो बेड आहे तर तो पूर्ण कशा प्रकारे ओला होईल किंवा ओला आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. ही जी स्लरी आहे तर ही पूर्ण आपल्याला जो वरचा पोर्शन आहे आपला बेडचा तर तो तिथं कव्हर करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता झालं काय, आपण जी शेणखताची स्लरी टाकलेली आहे तर तिनं पूर्ण बेड तर हा ओला होणार नाही, फक्त नॉर्मल जो वरचा पोर्शन आहे दोनशे लिटर पाण्याला तिथं पुरल. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या शेणखतावरती तिथं पाणी मारून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वरच्या पोर्शनला जे बॅक्टेरिया पडलेले आहेत आपले स्लरीतले तर ते बुडापर्यंत पाण्याद्वारे तिथं जाईल. आपल्याला पाण्याचा वापर किती करायचा आहे, पूर्ण म्हणजे जास्त पाण्याचा देखील वापर नाही करायचा आहे आपल्याला, फक्त एक शेवटपर्यंत खालच्या पोर्शनपर्यंत पाणी पोचल या हिशोबाने आपल्याला आपल्या बेडवरती तिथं प्रॉपर पाणी मारून घेणं गरजेचं आहे. नॉर्मल असं पाणी मारायचं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, ती पॉवरफुल स्लरीचा आपण आपल्या शेणखतावरती बेडवरती शेणखताच्या बेडवरती वापर केल्यानंतर बऱ्यापैकी आपल्याला एक दोन महिने आपण ही जी बेड आहे तर तो तशाच्या तशा कंडिशनमध्ये जर ठेवला तर याच्यामध्ये आपण डिकम्पो वापरल्यामुळे पूर्ण जे शेणखत आहे तर ते कुजलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये एन पी के कन्सो टाकल्यामुळे आपल्या या शेणखतामध्ये जास्तीत जास्त नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करून देणाऱ्या बॅक्टेरियाचा काउंट तिथं जास्तीत जास्त वाढलेला पाहायला मिळेल या शेणखतामध्ये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये व्हॅमिझोन टाकल्यामुळे आपल्या शेणखतामध्ये जो काही मायक्रोरायझाचा काउंटसुद्धा तिथं जास्तीत जास्त वाढलेला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यामध्ये ट्रायकोगार्ड टाकल्यामुळे जो काही काही ट्रायकोडर्मा व्हिरिडी ही जी चांगली बुरशी आहे तर त्या चांगल्या बुरशीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव वाढल्यामुळे जे आपल्या पिकाला हानिकारक बुरशी असतात तर त्या पूर्णपणे नष्ट झालेल्या पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, बेडवरती आपण स्लरी टाकल्यानंतर एक रेग्युलर पाच सात दिवसातून नॉर्मल थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाणी मारून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला झाडाच्या सावलीखाली किंवा शेडमध्ये हा जो काही बेड आहे तर तो उभा करायचा आहे. बऱ्यापैकी एक दोन महिन्यानंतर तुम्ही या शेणखताचा कोणत्याही पिकासाठी तिथं जबरदस्त वापर करू शकता आणि निश्चितच या शेणखताचा जर वापर केला तर जबरदस्त फायदा तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.